साहेब, बिराजदार सर, सगळे आमचे शिक्षक कांबळे सर, खरं तर ते आमचे सासरे आहेत, त्यामुळं सासऱ्यापुढं आमचे गुरुवाले तेही खूप मोठे वक्ते आहेत. त्यांच्यासमोर मी फक्त सुपर ओव्हर खेळणार आहे. टी ट्वेंटी वन डे कसोटी त्यांनी बोलवता मी येणार आहे, कारण जावई न बोलवता येऊ नये. ते बोलवत नाही म्हणून मी विद्यापीठाकडे डायरेक्ट ऑर्डर आणली की सगळ्या कॉलेजमध्ये दिंडी आणावी. काय उद्देश आहे? दोनच उद्देश आहेत. वारी करिअरची, दिशा समृद्ध जीवनाची. प्रत्येक दिंड्या पंढरपूरच्या दिशेनं चालले. तुकारामांची दिंडी आहे, ज्ञानेश्वर बाबांची दिंडी आहे, सगळ्यांची आहे, गजानन महाराजांची आहे. पण आज आपण कॉलेजमध्ये आहोत, आपल्या करिअरकडे जायचं. मग आपले पवारांचं अभिनंदन करतो, तुम्ही शरद पवारांचे चिरंजीव आहात. आमच्या बिराजदार ताई आहेत, सगळे जे काही मंत्रिमंडळ आहे. पहिल्यांदा विनंती आहे, तुम्ही जरी कॉलेजच्या करिअर कट्ट्याचे मंत्री असाल तर तुमचं जे पद आहे त्या पदाला टाका गुगलला आणि त्याचं काम काय असं पहिलं बघा. कॉलेजमध्ये काहीतरी काम करायचं आहे. आम्ही पण कॉलेजमध्ये असताना एन एस एस केलो, अनेक उपक्रमात अभिमान भाग घेतलो. याच ठिकाणी आम्ही संमेलन घेतलो, पस्तीस I S अधिकारी आणून. मग आपण असे अनेक चांगले कार्यक्रम करू. तुमचं करिअर, तुमचं कौशल्य विकास, तुमचं व्यक्तिमत्व विकास, तुमचं स्पर्धा परीक्षा, सेंद्रिय शेती, व्यवसाय, उद्योग मार्गदर्शन यासाठी एक दोन मिनिटं मी बोलणार आहे. नंतर पूजन करू आणि समारोप करू. मला खात्री आहे इथं उपस्थित सगळ्यांना नोकरी मिळणार नाही, फक्त तीन टक्के लोकांना नोकरी मिळणार आहे. बाकीचे आता एवढं संख्येनं आमच्या ताई जास्त आहेत. आज पोलीस भरती बघा, सतरा लाख फॉर्म भरतात, सतरा हजार नोकरी, म्हणजे शंभर मधनं एकाला नोकरी. आज ती मुलं छान वारी काढतायत, दिंडी पकडतात, कुठला अहंकार नाही, ते घोषणा देतात. आमच्या पोरांना.